Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
वडूज तालुका खटाव कचेरीवर इंग्रजांविरुद्ध काढण्यात आलेल्या मोर्चात वडगाव, उंची ठाणे व पुसेसावळी परिसरातील हुतात्मा परशुराम श्रीपती घारगे यांच्या नेतृत्वाखाली हुतात्मा बलभीम हरी खटावकर, हुतात्मा बाळकृष्ण दिगंबर खटावकर, हुतात्मा आनंदा श्रीपती गायकवाड, हुतात्मा सिंधू भिवा पवार, हुतात्मा किसन बाळा भोसले, हुतात्मा खाशाबा मारुती शिंदे, हुतात्मा श्रीरंग भाऊ शिंदे व हुतात्मा रामचंद्र कृष्णा सुतार या नऊ क्रांतिकारकांना हौतात्म्य पत्करावे लागले. या नऊ हुतात्म्यांच्या स्मृती कायमस्वरूपी स्मरणात राहाव्यात या अनुषंगाने अखिल भारतीय काँग्रेस कमिटी सदस्य आणि माण खटावचे नेते रणजितसिंह देशमुख यांनी वडूज येथील हुतात्मा स्मारकात स्तंभ आणि हुतात्मा परशुराम घारगे यांच्या पुतळ्याला पुष्पचक्र अर्पण करून विनम्र अभिवादन केले. तर जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनीही पुष्पचक्र अर्पण करून हुतात्म्यांना आदरांजली वाहिली. यावेळी खटाव तालुका काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर संतोष गोडसे, माण खटाव तालुका विधानसभा अध्यक्ष डॉक्टर महेश गुरव, प्रदेश प्रतिनिधी राजूभाई मुलानी, मार्केट कमिटी उपसभापती विजयराव शिंदे, धनंजय क्षीरसागर, टिल्लू बागवान, जयकुमार बागल, आनंदा साठे, जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष अमरजीत कांबळे, अमीन मुल्ला, धनाजी चव्हाण, निलेश घारगे आदींची उपस्थिती होती. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Okay, done.
नऊ सप्टेंबर हा हुतात्मा दिन म्हणून खटाव तालुक्यात साजरा केलेला जातो. बेचाळीसच्या आंदोलनामध्ये इंग्रजांच्या जुलमी सत्तेविरुद्ध जो लढा झाला, त्याच्यामध्ये जालियनवाला बाग हत्याकांड घडलं आणि त्याच्यानंतर देशातल्या सगळ्यात मोठी घटना ही वडूज या ठिकाणी घडली. तत्कालीन काँग्रेसचे अध्यक्ष परशुराम घारगे यांच्या नेतृत्वाखाली वडूजच्या तहसीलदार कार्यालयावरती इंग्रजांच्या विरोधात जो मोर्चा निघाला, त्याचं नेतृत्व परशुराम घारगे यांनी केलं. त्यांच्यासोबत नऊ लोक त्या आंदोलनामध्ये हुतात्मा झाले. खऱ्या अर्थाने ह्या खटाव तालुक्याचा आणि सातारा जिल्हा आणि खरे महाराष्ट्राचा अभिमान आहे. मी आम्ही सर्व ह्या हुतात्म्यांना अभिवादन करतो.
आज नऊ सप्टेंबर अखंड महाराष्ट्रामध्ये हुतात्मा दिन म्हणून साजरा केला जातो. या हुतात्मा दिनामध्ये माझ्या सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील नऊ स्वातंत्र्य सैनिकांनी ज्यांनी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली, या वडूज शहरामध्ये नऊ सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस साली या जिल्ह्यातील म्हणजे खटाव तालुक्यातील सर्व गोऱ्यांच्या राजवटीच्या विरुद्ध देशामध्ये महात्मा गांधीजींनी चले जाव आंदोलनाचा हाक दिली आणि या हाकेच्या निमित्तानं सर्व देशभर मोर्चा निघाले. यातला स मान तालुक खटाव तालुक्यातला जो मोर्चा हुतात्मा परशुराम घारगे हे जे वडगावचे होते त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली इथं वडूजमध्ये मोर्चा आणला आणि या मोर्चावरती एक अनुमाश म्हणजे जालियनवाला हत्याकांडा बाग हत्याकांडाच्या नंतर देशामध्ये जर मो मोठं कुठलं हत्याकांड झालं असेल तर ते या वडूजमध्ये आणि या सातारा जिल्ह्यामध्ये झालं. नऊ लोकं हुतात्मा झाली. त्यामध्ये वडगावचे सहा, उंची ठाण्याचे दोन आणि पुसेसावळीचे एक असे नऊ बांधवांनी या देशाच्या पुढच्या पिढीला स्वातंत्र्याची फळी चाकायला मिळावीत यासाठी हुतात्मा दिलं. आणि आज या हुतात्म्यांचं विस्मरण कुठंतरी समाजाला होतंय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. या देशाचा खरा इतिहास किंबहुना स्वातंत्र्याचा खरा इतिहास जनतेसमोर मांडला जात नाही. आजच्या या बलिदान दिनाच्या निमित्तानं मी पुन्हा एकदा आवाहन करेन की देशाचा खरा इतिहास किंवा आमच्या परशुराम घारगे यांनी जे देशासाठी केलं, समाजासाठी केलं, पुढच्या पिढीसाठी केलं, हा इतिहास आम्हाला पुसून दिला जाऊन चालणार नाही. आजचा जो कार्यक्रम होतोय किंबहुना आज आम्ही या हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी एवढेच सगळे जमलोय. काही जरी झालं तरी देशाच्या लढ्यामध्ये, स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये या खटाव तालुक्याचं जे योगदान होतं ते योगदान कधी पुसलं जाणार नाही. किंबहुना हुतात्मा परशुराम घारगे यांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी जे काम केलं, किंबहुना त्यांच्यावर असलेल्या इतर नऊ लोकांनी जे केलं ते कधी विस्मरणात जाणार नाही. आणि म्हणून या महानवीरांना अभिवादन करण्यासाठी आम्ही सगळेजण जमलोय. मी यांना सगळ्यांना मनापासून मानवंदना देतो. अभिवादन.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.